News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
चिपळूणमध्ये शरद पवार यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड, वीस मिनिटं हेलिकॉप्टरचा हवेत खोळंबा. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथील कार्यक्रम आटपून परतत असताना शरद पवार यांचं हेलिकॉप्टर तांत्रिक बिघाडामुळे वीस मिनिटं हवेत खोळंबले. दोन ते तीन वेळा लँडिंग आणि टेकऑफच्या प्रयत्नांमुळे प्रशासनाची मात्र चांगलीच धावपळ उडाली. या हेलिकॉप्टरमध्ये शरद पवार यांच्यासमवेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, स्वतः प्रशांत पवार व त्यांचे नातेवाईक इत्यादी प्रवास करत होते. दरम्यान क्षमतेपेक्षा जास्त वजन झाल्यामुळं या हेलिकॉप्टरचं टेकऑफ होत नसल्याचं पायलटच्या लक्षात आलं. त्यानंतर हेलिकॉप्टरमधील एका सुरक्षा रक्षकाला खाली उतरवण्यात आलं. मात्र त्यानंतर हेलिकॉप्टरचं सुरक्षित टेकऑफ झाल्यानं शरद पवार आणि त्यांचे इतर सहकारी नियोजित प्रवासासाठी रवाना झाले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.